नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अगदी तीन तासात बनणारं असं दही. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याकडे दही नसतं, दही आपण आणू शकत नाही, त्यावेळी आपण काय करायचं, अशा प्रकारे दही जमवलं ना तर तुमचं दही अगदी चांगलं सुद्धा जमेल, तुम्हाला रात्रभर सुद्धा जमवायची गरज नाही. तर यासाठी तुम्हाला अगदी मी प्रत्येक या रेसिपीमध्ये टिप्स अँड टिप्स अगदी सहज सांगितलेलं आहे, म्हणून पूर्णपणे हा व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. तर चला आपण पटकन या रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचं, एखादं पातेलं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दूध टाकायचं. मात्र दूध टाकताना थोडंसं पाणी अगोदरच टाका पातेल्यामध्ये, नाहीतर ते दूध तळाला लागतं. इथे मी एक पॅकेट दूध घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा लिटर दूध आपण आता त्याला चांगली चांगलं उकळून घ्यायचंय. अशा प्रकारे आपण चांगलं त्याला उकळायचंय, म्हणजे ना ते दूध अगदी थोडंसं आटलं गेलं पाहिजे. बघा अगदी दूध चांगलं मी शिजायला ठेवलं होतं. अशा प्रकारे ढवळल्यामुळे काय होतं, आणि जितकं ना तुम्ही थोडंसं पाच मिनिटं असं त्याला अगदी थोडंसं चांगलं शिजवून घ्या, म्हणजे दूध थोडंसं कमी झालं की त्यामुळे दही आपलं चांगलं अगदी घट्ट सुद्धा जमतं आणि चांगलं सुद्धा जमतं. आणि आणखीन एक टिप्स अशी आहे की ह्याच्यामुळे ना तुमचं दही गोड सुद्धा होतं. नाहीतर काय होतं की दुधामध्ये ना बरंचसं पाण्याचं प्रमाण असतं, जरी आपण अगदी फुल फॅट मिल्क दूध घेतलं तरी सुद्धा. आता हे दूध चांगलं छान असं आपलं अगदी चांगलं उकळलं गेलंय. तर काय करायचं, ह्याला आपण काढून घ्यायचं, एखाद्या बाजूला ठेवून द्यायचं. आणि आता तुम्हाला दुसरी टिप्स सांगते. या ठिकाणी ना त्या दुधातलं दुसऱ्या पातेल्यात घालायचं आणि अशा प्रकारे चांगलं अगदी चार वेळा, दोन चार वेळा अगदी चांगलं फेटून घ्यायचं. तुम्ही बराच वेळा दही ज्या ठिकाणाहून आणता तर तुम्हाला त्या ठिकाणी पाहिलं असेल की त्यांच्या मोठ्या मोठ्या कढाई असतात, त्या कढाईमध्ये ते दूध अगदी दही जमवताना काय करतात, दुधाला अगोदर चांगलं फेटून घेतात. ते एखाद्या तांब्याने वगैरे त्यांच्याकडनं कुठल्या भांड्याने ना वर अगदी उंचावरून ते दही दूध टाकत असतात. अशा प्रकारे केल्यामुळे काय होतं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुधावरती फेस होतो, म्हणजे ती मलाई त्याच्यावरती येते, दूध चांगलं घट्ट होतं. तुम्ही रात्रभर जरी जमवलं ना त्या पण अशीच टिप्स नक्की करा आणि दूध आपलं चांगलं सुद्धा अगदी छान असं आपलं जमलंही जातं दही. आता या ठिकाणी काय करायचं, एखाद्यानं कुकर किंवा पातेला घ्यायचं, पाणी उकळायला ठेवायचं. मी इथे पाणी उकळायला ठेवलंय. आता इथे बोट लावून पाहिलं तर दूध पाणी इथे गरम झालेलं नाहीये. आता दुसऱ्या वेळी पाहिलं तर पाणी चांगलं गरम झालं, म्हणजे इतकं झालं पाहिजे की आपला बोट शोषक असला पाहिजे. ते काढून घ्यायचं. इथे घेतलेत मी दोन चमचे मोठे दही. दही मात्र घेताना आंबट घ्यायचं नाही, अगदी गोड घ्यायचं तरच दही आपलं चांगलं जमेल. थोडंसं पाणी घालायचं आणि जरासं त्याला पातळ करून घेऊन फेटून घ्यायचं. आता असं झालं, तुम्हाला कोणत्याही भांड्यामध्ये, एखाद्या तुम्ही डब्यामध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये कशामध्ये जर ज्याच्यामध्ये लावणार त्याला सगळ्या ठिकाणी ना हे दही अगदी व्यवस्थितरित्या लावून घ्यायचं.
अगदी जास्त लावायची गरज नाही, अगदी पातळसं अगदी दही असे विरजण म्हणजे लावून घ्यायचं. अशामुळे काय होतं, दही जमायला त्याला अगदी सोपं आपल्याला जातं आणि दही जमतं सुद्धा पटकन. जरी तुम्ही रात्रीच्या वेळी सुद्धा केलं तरी तुम्ही अशा प्रकारे केलं तर दही चांगलं जमलं जातं. आता हे आपण इन्स्टंट करतोय म्हणजे पटकन बनवण्यासाठी. आता तो डब्बा मी रेडी केलाय. आता हे दूध ना थोडंसं कोमटच ठेवायचं, जास्त थंड करायचं नाही. ह्याच्यामध्ये अगदी मी एक चमचा दही टाकला आणि हे दही अगदी गोड आहे, जराही आंबट नाही. आंबट असेल तर मात्र दही अगदी आंबट वास येतो, पाणी जास्त सुटतं, खायलाही चांगलं लागत नाही. आता इथे चमच्याने ढवळल्यानंतर नंतर मी इथे विस्कर घेतलं, त्याच्यामुळे काय होतं, जितकं तुम्ही फेटाल ना तर ते सगळं विरजण त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होऊन दही आपलं चांगलं जमेल. आता हे दूधही रेडी झालं. आता दूध काढायचं आणि ह्या आपल्या डब्यामध्ये टाकायचं. आता दूध टाकल्यानंतर आपण काय करणार आहोत ते तुम्हाला दाखवते. दुसरी टिप्स की आपण काय करणार आहोत. इथे या दुधाच्या डब्याला मी झाकण लावेन आणि झाकण लावल्यानंतर ज्या आपण कुकरमध्ये पातेल्यामध्ये पाणी घेतलं होतं ना गरम, ते घ्यायचं आणि आपण याला पुन्हा एकदा बघायचं ते थंड होता कामा नये, थोडंसं गरम असलं पाहिजे, मात्र जास्त गरम करायचं नाही, बोटाला शोषित असं. आता हे पाणी गरम आहे तर ते डब्बा उचलायचा आणि त्याच्यामध्ये ठेवायचा. आता झाकण लावायचं आणि काही करायचं नाहीये, त्याच किचन प्लॅटफॉर्ममध्ये तसंच ठेवायचंय. आणि जर थंडीच्या दिवसात तुम्ही जर करत असाल तर काय करायचं, एखादा ब्लँकेट चांगला अगदी गरम सुती कपडा त्याच्यावरती टाकायचा आणि जर जास्त गरमी नस-, जास्त गरमी असेल तर असंच ठेवून द्या आणि जास्त गरमी नसेल तर थोडासा कुठलाही टावेल तुम्ही त्याच्यावरती टाकायचा आणि त्याला तसंच ठेवून द्यायचं आहे फक्त तीन तासासाठी. अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा. मी इथे ना दही अगदी चार वाजता जमवलं होतं संध्याकाळच्या वेळी आणि पहा आता संध्याकाळचे अगदी सात वाजलेत, म्हणजे अगदी सात वाजता मी हा कुकर खोललाय, डबाही काढून घेते आणि कुकरला आपण बाजूला काढून ठेवायचे. आता त्याची काहीच गरज नाहीये. थोडंसं पाणी पडलं होतं मी जरा पुसून घेतलं तिथे आणि आता तुम्हाला झाकण काढूनही दाखवते की दही आपलं कसं जमलंय ते. आता झाकण काढल्यानंतर बघा आपलं दही किती छान जमलेलं आहे, अगदी व्यवस्थित छान जमलंय. हवं असलंच ना तुम्ही आणखीन जर तुम्हाला वेळ असेल तर एक तास आणखीन ठेवा, तर आणखीन घट्ट जमेल. आता अशा केल्यानंतर मात्र एकच करायचं की पटकन कापायचं वगैरे नाही. कधी दही म्हणतात की काढ-, रात्री काढल्यानंतर सकाळी अगदी कापू शकतात, पण नाही कापू शकत, त्याला फ्रीजमध्ये थोडंच ठेवावंच लागतं. वेळ असेल तर तुम्ही त्याला फ्रीजमध्ये अर्धा तास ठेवा, नाहीतर फ्रीझरमध्ये फक्त दहा पंधरा मिनिटं ठेवलं तरी हरकत नाही. मी फ्रीझरमध्ये फक्त दहा मिनिटं ठेवलं होतं, बघा ते अगदी छान असं घट्ट झालेलं आहे. आणि हे दही आपण रात्रभर ठेवलेलं नाहीये, फक्त तीन तासामध्ये करतोय. खायला अगदी गोड लागतं, छान लागतं. बघा तुम्हाला काढूनही दाखवते, अगदी व्यवस्थित दही जमलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर कधी असा काही प्रॉब्लेम आला की दही तुमच्याकडे नाहीये, पटकन पाहिजे, दुपारच्या वेळी कधी कधी गरज पडते, तुम्ही अशा प्रकारे सकाळच्या वेळी करायचं. काही प्रोसिजर लांब लचक नाही, अगदी मस्त पटकन बनते. फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी तो थोडासा व्हिडिओ लॉंग होतो. आता अशा प्रकारे दही झालं, तुम्हाला वाटीतही काढून दाखवते की तुम्हाला चमच्याने काढल्यानंतर सुद्धा कळेल की ते दही अगदी किती जाडसर झालं होतं. बघा किती मस्त झालं होतं. या ठिकाणी टिप्स त्याच असतात की दूध थोडंसं आटवायचं, चांगलं त्याला फेटून घ्यायचं, त्याला गरम पाणी असताना जास्त गरम करायचं आणि या सगळ्या तुम्ही टिप्स जर फॉलो केल्या तर तुमचं दही अगदी बरोबर तीन तासामध्ये छान असं जमेल. आता हे दही झालं आहे तर तुम्हाला माझी रेसिपी मात्र कशी वाटते मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे आणि त्याचबरोबर जर चॅनेलवर नवे असाल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा आपण भेटायचं एका छानशा रेसिपी.